Shri Swami Samarth. नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. प्रत्येक शब्दाला ज्याप्रमाणे रंग, रूप, गंध, नाद असतो, त्याप्रमाणे प्रत्येक ऋतूलाही रंग, रूप, गंध, नाद असतो. आजपासून वसंत ऋतू चालू होत आहे. चला तर पाहूया आपण वसंत ऋतूबद्दलची माहिती. वसंत ऋतू म्हटलं की मनात अनेक गोष्टी रुजू घालू लागतात. वसंत ऋतू म्हणजे नववर्षाची सुरुवात, उभारलेल्या गुढ्या, रामनवमी, गीत रामायणाचे सूर, हनुमान जयंती, अक्षय तृतीया, वसंत व्याख्यानमाला, पांढरा चाफा, मोगऱ्याचा घमघमाट आणि पिवळा जर्द बहावा, चैत्रगौरीची पूजा, रांगोळी, आंब्याची डाळ, कैरीचं पन्हं, ओल्या हरभऱ्याची ओटी, आंबा आणि फणसाचे विविध पदार्थ आणि तसेच आपली आई वसंत ऋतूचं चालू झाला की आई वाळवणाचं पदार्थ बनवते. आईस्क्रीम, सरबत, उसाचा रस, गुलकंद. मुलांना परीक्षा संपतात मुलांच्या आणि सुट्ट्या पडतात आणि लग्नसराई सुरू होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोकिळचे कुंजन. वसंत ऋतूच्या आगमनाची जणू काही बातमीच देणारा हा कोकिळ पक्षी. केवळ कोकिळ नाही तर अनेक पक्ष्यांचं कुंजन या काळात ऐकू येतं. सध्या सकाळी सकाळी आणि दिवसभर पक्ष्यांचा किलबिलाटाचा कानोसा घेतला तर त्यांचं प्रमाण वाढल्याचं जाणवतं. तसेच होळी झाली की आपणाला वसंत ऋतूची चाहूल लागते. विविध रंगांनी नटलेल्या वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी जणू काही आपण रंगपंचमी साजरी करतो. वसंत ऋतू विविध रंगाच्या, गंधांच्या, आकाराच्या फुलांची उधळण असते. वसंत ऋतूच्या स्वागतासाठी अनेक फुलझाडं सज्ज असतात. अर्थात मोगऱ्याची फुलं मोकळी असोत किंवा हारात, गजऱ्यात गुंफलेली असोत किंवा असेच आपण हातामध्ये घेतलेले असोत, वसंत ऋतूच्या आगमनाबरोबर उमटलेल्या या वाटोळ्या फुलांचा सुगंध काही कमी होत नाही. ऋतुराज वसंत आणि फळांचा राजा आंबा हे समीकरणही आपल्या मनात पक्कं आहे. विशेष म्हणजे हा वृक्षराज आम्रवृक्ष महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. वसंत ऋतूत फणस, जांभूळ, करवंद अशी फळंही येत असली तरी खऱ्या अर्थाने लक्ष वेधून घेतो तो आम्रवृक्षच. सृष्टीचा प्रारंभ काळ म्हणजे वसंत ऋतू. कामदेवाचा पुत्र म्हणजे वसंत ऋतू. असं म्हटलं जातं. ऋतूमध्ये मी वसंत ऋतू आहे असं श्रीकृष्णानं म्हटलं आहे. वसंत ऋतू संदर्भात दुर्गा भागवत ऋतुचक्र पुस्तकात लिहितात, चैत्र हा खरा वसंत आत्मा आहे, मधुमास आहे. ऋतुराज वसंताचे स्पंदन पावणारे हृदय आहे.
ज्ञानेश्वरी माऊली वसंत ऋतूचा उल्लेख माधवी असाही करतात. त्यांच्या दृष्टीने वसंताचा अर्थ केवळ निसर्गापुरता मर्यादित नाही, तर तो अधिक व्यापक आहे. ज्ञानी पुरुष, सद्गुरू यांच्यामध्ये ज्ञानेश्वरांना वसंत दिसतो. ज्ञानेश्वर माऊली एका ओवीत म्हणतात, वसंत जेथे वने, वन तेथे सुमने, सुमनी पालिंगने सारंगाची. अर्थात वसंत जेथे वने, वने तेथे सुमने आणि सुमने तेथे भ्रमराचे समूह. म्हणजे जेथे श्रीकृष्ण तेथे लक्ष्मी, जेथे लक्ष्मी तेथे सिद्धी आणि भक्तांचे समुदाय. कृष्ण आणि अर्जुन तेथे विजय आणि भरभराट असा गीतेमध्ये उल्लेख केलेला आहे. हा निसर्ग, हे ऋतुचक्र आपल्याला खूप शिकवतात. शिशिरातल्या पानगळीतही तंग धरून राहण्याचं बळ देणारा वसंत ऋतू, नवनिर्मितीची स्वप्न दाखवणारा वसंत ऋतू आणि म्हणूनच प्रत्येक ऋतूत आपल्या मनात हा वसंत ऋतू जपूया. या वसंत वैभवाचं स्वागत करत गीतकार शांताराम आठवले यांच्या शब्दात म्हणूया, आला वसंत ऋतू आला वसुंधरेला हसवाया, सजवीत नटवीत लावण्याला आला वसंत ऋतू आला. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.